बातमी. अकोले महाविद्यालयातील कॉमर्स विभागाचे सेवानिवृत्त विद्यार्थी, प्रिय प्राध्यापक, कवी, गझलकार प्राध्यापक नंदकुमार मुरलीधर रासने, वय 78, अकोले यांचे आज सोमवार रोजी पहाटे 5 वाजता दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, 2 मुली, सून, जावई, 2 भाऊ, 3 बहिणी, नातवंडे, पुतणे असा परिवार आहे. त्यांच्यावर सायंकाळी अमरधाम अकोले येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. अकोले कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक रुपाली दीपक जाधव, नाशिक येथील नेटिव्ह ट्रीटच्या संचालिका रश्मी आकाश अंधारे, पुणे येथील नेक्स्ट वेव्हचे संचालक राहुल रासने यांचे ते वडील होत. वैशाली जनरल स्टोअर्सचे संचालक भारत रासने, सुनील रासने, सुलोचना कोळपकर, बेबी कासार, शोभा शेटे यांचे ते बंधू होत. अकोले महाविद्यालयाच्या उभारणीत प्राध्यापक रासने यांचा मोठा वाटा होता. त्यांच्या निधनाबद्दल सर्वत्र शोक व्यक्त केला जात आहे.